नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात आपली किचनपासून झाली आहे आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आज आहे तृषाच्या स्कूलमध्ये येल्लो डे, तर त्याची तयारी मी केली आहे. टिफिन येल्लो कलरचं फूड मागितलं होतं बनवून, तर येल्लो कलरचा तिचा लंच बॉक्स मी रेडी केलेला आहे. तर इथे मी फ्रूट कट केलेले आहेत वेगवेगळ्या शेपचे, तिला पेरू कट करून दिलेला आहे हार्ट वगैरे शेपचा. आणि टिफिनसाठी मी बनवलेला आहे पुलाव येल्लो कलरचा, सोयाबीन, बटाटा, मटार ते सगळं घालून. आणि मिल्क बॉल बनवलेले आहेत तिथे. तर मस्तपैकी येल्लो कलर त्याच्यावरती केसर घालून त्याला असं सजवलेलं आहे छान. स्पून दिलेला आहे, टिफिन रेडी आहे येल्लो कलरचा. आणि बाकीचं काम आपलं नेहमीप्रमाणे आवरलेलं आहे. माझं स्वयंपाक वगैरे त्या गोष्टी झाल्यात. शेक बनवण्यासाठी तिथे मिक्सरमध्ये सगळं काही गोष्टी ठेवलेल्या आहेत काढून. तृषा उठलेली, तिला शंभोला जायचं आहे. Good morning. नाही कोणी पप्पांनी पप्पांनी काय केलं ग माझ्या बाबूला? काय केलं? ओ सकाळी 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 उठली हो. वा, अरे वा, छान दिसतो ग तू. तृषाला ही येल्लो फ्रॉक घेतली होती आपण काल. छान टुटू पोनीच घातलेले आहेत तिचे. बघू अशी राऊंड राऊंड फिर. अरे वा, मस्त रेडी झाली आहे तृषा. नेहमीप्रमाणे तृषाचा शेक इथे रेडी आहे आणि माझी कॉफी ठेवली मी तिथे थंड करायला. टिफिन, स्कूल बॅग ते पण काढून ठेवलंय. मिलन होत आहेत रेडी, हो की नाही? आणि आलेला आहे आळस आम्हाला.
कुठे पप्पा?
वॉशरूममध्ये.
काय करताय?
आले बघ, आता कपडे घालतील, रेडी होतील. हो.
काय करत होते पप्पा?
शंभो जाऊ दे ना. शंभो केली का रे तू? शौर्या नाही केली का ग? झोपेत उठून आला ना. <laughs> स्कूलला जातो का तू? ए तर गाडीचा आवाज ऐकून गेला बघ. रेडी झाला. सकाळी सकाळी आम्हाला आईची आणि बाबांची आठवण आलेली, तर पप्पांना व्हिडिओ कॉल केला. मग दाखवत होती मी, बघा कशी येल्लो कलरची फ्रॉक घातली. मग पप्पा तिकडनं छान छान असं तिला सांगत होते की तू मस्त दिसतीये. तिला आधी दाखवायचं असतं की मी बघा काय घातलंय आज स्कूलमध्ये, काय आहे, मी अशी रेडी होऊन चालली आहे, टिफिनला काय आहे, सांगायचं असतं. तिच्या त्याच गप्पा चाललेल्या पप्पांशी आणि आईशी. सकाळी सकाळी ना खूप फ्रेश वाटतं तिला, जर मग असं फ्रेश मूड असला आणि व्हिडिओ कॉल केले ना पप्पांना म्हणा किंवा आईला म्हणा, व्हिडिओ कॉल केले आणि छान बोलती. रौद्रसाठी केलेला खरं तर तिने व्हिडिओ कॉल, पण रौद्र नेमका स्कूलला गेलेला. तृषा 8:30ला जाते, तो 8ला जातो, त्याच्यामुळं तो निघून गेलेला. मग आईशी छान गप्पा मारल्या, काय खाल्लं वगैरे आई विचारत होत्या, तर शेक पिली, ह्या त्या गप्पा होतातच. तिला खूप छान वाटतं बरं का, हा बाबा बोललो आपण. मग प्लँकीस वगैरे तिला बाय बाय केलं. छान आहे ना? जास्वंदाला आले पिंक कलरचं फ्लॉवर. स्कूलला चालली आता तृषा. पावसामुळे इथे किती गवत झाले. हा, इथे इथे फ्लॉवर. कुठे चालली तू? तिकडचं घ्यायला चालली का ते ऑरेंज?
मला वाटलं हे घेते.
ऑरेंज.
ऑरेंज तिकडे घेते मग तुझ्या ड्रेसला येल्लो येल्लो टाईप मॅच होईल. तिकडचं ते बघते.
Pink pink.
बसा तिकडनं आता बॅक साईडला. मिलन गेले तृषाला आणायला आता. आणि हे ना मी आपल्या एका पातेल्यामध्ये ना खत घेतलेलं आहे सगळं. कोणतं खत वापरते मी काय ते आपल्या आधीच्या ब्लॉगमध्ये सगळ्या मी दाखवलेले आहेत. तर आता झाडांना मी खत घालणार आहे. आता महिना 2 महिने झाले असतील की झाडांना खतच दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे आता सगळ्या झाडांना म्हटलं थोडं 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 आपलं खत टाकावं. तर आता तेच करायचं चाललंय. खत टाकते सगळ्या झाडांना, कारण हे खत टाकलं याच्यात हळद पण मिक्स करते बरं का. एका पॅकेटला एक पुडी हळद असं मिक्स करते मी. पण आता सध्या हळदीची पुडीच नाही आहे ना, आणायला पण कोणी नाही, म्हटलं नंतर वरतून टाकता येईल. तर आता हे टाकून घेते खत. झाडांची ग्रोथ मनी प्लांटची तुम्ही बघू शकता किती मोठी झाली आहे, किती वाढलेले आहे ते. छानपैकी हिरवी हिरवी गार पाने आहेत. टाकून घेते सगळ्या झाडांना खत. खत टाकते आधी आणि त्याच्यानंतर मग वरतून पाणी टाकता येईल असंच करते मी दरवेळेस. खत टाकून घ्यायचं आधी आणि त्याच्यावरती पाणी टाकायचं. देवाची फुलं वगैरे मी या कुंडीत टाकत असते. इथे गणपती बाप्पाला ठेवलेली फुलं वगैरे जी काय असतात मग ती या कुंडीत टाकून देते, त्याचं पण खत तयार होतं.
तिने फक्त पेरू खाल्लाय मॅडम म्हणजे.
का बरं?
काय माहिती.
पेरू खाल्ला फक्त आणि बाकीचा टिफिन. ते कापड लावा खाली, लय उजेड येते बघा. शूज काढ व्यवस्थित. बाकीचा टिफिन का नाही खाल्ला बाबू? हा, काय काय केलं आज स्कूलला? काय झालं? काहीच नाही. दमली का? दमली?
मम्मा, ते सर्कल ते ते नाही दिलं, ते नाही पप्पा इकडं नाही दिलं किंवा कुवेल आणि ते
स्क्वेअर तिथं नाही नेलं पप्पांनी. का हो नाही नेलं?
ते कुवेल असं जॉईन करायचं.
हो, स्क्वेअर जॉईन करायचं तिथं. जाऊ दे, पप्पांना उद्या सांगते बरं का मी. ओके, चला कपडे चेंज करू.
पोटी आली.
पोटी आली. <laughs> चला इकडे या, फ्रेश व्हायचं.
चमचा नाही.
काय देऊ?
चमचा.
बनाना खा. गुड गर्ल, रडायचं काम नाही. टिफिन फिनिश नाही केलेलं आहे तू आज स्कूलला, त्याच्यामुळे हे पण फ्रूट खायचे.
छान लागतंय का? तिखट आहे? नाही? काय करत होती?
या असं या हाताने केलं ना, असं या हाताने तर ते आलं या हाताप्रमाणे.
थोडस ना, जाऊ दे, काय नाही होत. चला, मस्त आता जुजू करून घ्यायचा. इव्हिनिंगला उठून थोडस स्टडी करतो ना आपण. चला इकडे, पप्पांच्या ब्लँकेट मध्ये नाही तृषा.
तिकडे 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 तिकडे, ए तिकडे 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 जा, तिकडे जा, blanket बरोबर. तुझ्या ब्लँकेट. ए तिकडे तिकडे जा ना.
काय झालं?
हे पैशाला बघून रडती.
ए, ते काय नाही करत तृषा, त्याच्यामुळे इथं बाहेर जायचं नसतं, तुला सांगितलंय ना.
काही नाही आता बघ त्याच्यात काही
तो डॉगी बघ कसा आलाय.
सोड खाली त्याला. हा, घे, घे. तू बघ बाबू त्याच्या मागे. चल बाबू. हाय.
सगळं खराब केलं.
नाही.
काय चुकलं बघू दे.
हे हे.
मम्मा पी काढला का तू बिग पी काढला का?
हा.
बेबी पी आहे ना?
हा.
ओके. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तृषाचा आतमध्ये स्टडी चाललाय. मला फरशी पुसून घ्यायची आणि इथे सायकलची हवा गेली होती. मुलांचं चाललंय सायकलला हवा भरायचे काम. भरते का हो? नाही, गाडीची हवा भरायची मशीन आहे, त्याने ट्राय करत होते. मस्त आता झाडांना पाणी वगैरे देऊन झालं. ओलं ओलंच इथे. ओटा वगैरे स्वच्छ धुवून झाला. स्वस्तिक काढून देवपूजा आपल्याला करायची आहे संध्याकाळी. छान वाटतंय खूप.
ते बघ, ते बघ फुगलेला. दिसला का? ते बघ, ते बघ, ते बघ. ते बघ ना.
पैसा म्हणजे तो किडा का बाबू बाबू?
अरे बघ.
हा, हे काय?
भरली भरली हवा भरली. शूज घाला.
या पायात.
तिला घाला आधी ते. तिचं नाव आहे पण ती दिदी मोठी येडी. स्टडी करून झाला, देवपूजा करायची मला. म्हटलं तोपर्यंत एक दोन राऊंड माराल मग शुभम करो तिला तिला बोलवते. तोपर्यंत आधी स्वस्तिक वगैरे त्या गोष्टी करायच्या.
बस, जोरात जोरात पॅन्डल मार. रुमाल दे. उभे राहा. दिवा लावलेला आहे मी, तृषाला बोलवलं शुभम करोतीला.
म्हणू.
हो म्हणा बाबू.
शुभंकरोति कल्याणम आरोग्यं संपद्या शत्रुबुद्धिविनाशाय.
देव बाप्पा सगळ्यांना सुखात, देव बाप्पा तुषाला सुखात ठेव, सुखी राहा.
सुखांत. आतमध्ये कोण आहे?
पप्पा शंभूला गेलेत बाबू, आता नंतर बाप्पा कर पप्पांना.
अ?
ओके, पाणी प्यायचंय का?
नाही. या पाय येते.
सायकल चालवतीयस ना?
मी वाजून चालत.
आजचा ब्लॉग होता साधा सिंपल मस्त पैकी. नेहमीप्रमाणे इव्हिनिंग आहे, सॉन्ग चालू आहे टीव्हीला, दिवाबत्ती झाली. बाकीचं जे रुटीन आपलं डेली रुटीन असतं तेच आपण शेअर करतो. कोणता कंटेंट नाही ह्याचा त्याचा कंटेंट घ्या, मग ब्लॉग बनवा, व्हिडिओ बनवा, असं काही आपण कोणत्या गोष्टी करत नाही. त्याच्यामुळं चला, फॅमिली ब्लॉग आहे, फॅमिली चॅनल आहे. जे आम्ही तृषा आम्ही तिघे जी लाईफ जगतो, आम्ही तिघे जे करतो दिवसभरात तेच मी तुमच्याशी मोस्टली शेअर करते. तर चला असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि आता इव्हिनिंग झाली आहे, रात्र झाली आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट.